जबाबदारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि फडणवीसही महाराष्ट्रात महा महायुतीकडे आवश्यक संख्याबळ नाही, महाराष्ट्रात म्हणतो महाविकास आघाडीचे खासदार जास्त आहेत, अडतीस खासदार आहेत आणि साधारण एकोणतीस खासदार हे महायुतीचे आहेत. अशा वेळेस फडणवीस हे उद्धव ठाकरे, शरद पवार यांना फोन करून एक सुसंवाद साधण्याचा प्रयत्न करतात.
काल विरोधी पक्षाचे उपराष्ट्रपती पदाचे संयुक्त उमेदवार न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांचा उमेदवारी अर्ज आम्ही दाखल केला आणि त्या ठिकाणी अर्ज दाखल करताना स्वतः माननीय शरद पवार आणि शिवसेनेतर्फे मी उपस्थित होतो. एक दिवस आधी संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात सुदर्शन यांचं स्वागत करणारी आणि पाठिंबा व्यक्त करणारी जी विरोधी पक्षांची बैठक झाली त्यात मी आणि शरद पवार उपस्थित होतो. मी जे भाषण केलं त्या भाषणात मी स्पष्ट सांगितलं, शिवसेना आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी विरोधी पक्षाचे संयुक्त उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. ही झाली पक्षाची भूमिका, माननीय उद्धव ठाकरे यांची भूमिका. आता विषय राहिला, तुम्ही जो काय विचारताय की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांना मतांसाठी फोन केला किंवा राजनाथ सिंग जे डिफेन्स मिनिस्टर आहेत ते राष्ट्रीय पातळीवरती बोलत आहेत, अशा प्रकारच्या दूरध्वनीचा ज्याने एक ठाम भूमिका घेतलेली आहे हुकुमशाहीविरुद्ध लढण्याची किंवा जे संविधान पायदळी तुडवून आमदार फोडणं, पक्ष फोडणं, हां दहशत निर्माण करणं, अशा लोकांच्या विरोधात आमच्यासारख्या लोकांनी माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी एक ठाम भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामुळे अशा फोनकडे आम्ही एक शिष्टाचार म्हणून पाहतो. शिष्टाचार. मला आश्चर्य वाटतं, जो पक्ष तुम्ही फोडलात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा किंवा माननीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष तुम्ही अशा पद्धतीनं संविधानाच्या विरोधात जाऊन फोडलात, आमदार खासदार पन्नास पन्नास कोटीला विकत घेतले देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी, आणि तुम्ही त्याच पक्षाकडे मतं मागताय.
हे फक्त आमच्याकडे नाही, ते देशभरात अशी मतं मागितली जात आहेत. आपल्याकडे बहुमत आहे असं आपण म्हणता तरी तुम्ही अशा प्रकारे मतं मागण्याची गरज नाही, असं एक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. का मतं मागताय तुम्ही आणि तुम्हाला आमच्याकडे मतं मागण्याचा काय अधिकार आहे? तुम्हाला भीती वाटते का तुमची मतं फुटतील? जे चित्रात दिसत आहे किंवा जो डुप्लिकेट शिवसेना आहे त्यांची मतं फुटतील, कारण देशातलं वातावरण आहे तसं. ही निवडणूक उपराष्ट्रपदा पदाची सहज नाही आहे. दोन्ही बाजूंनी ठीक आहे, आज कागदावर बहुमत दिसत आहे मोदींकडे, मोदीकडे बहुमत दिसत आहे, पण आंध्रचे उमेदवार असल्यामुळे तेलंगणा आणि आंध्रमध्ये एक अस्वस्थता आहे. ज्या पद्धतीनं आम्ही प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना, आम्ही एन डी एमध्ये असताना सुद्धा एक मराठी भूमिकन्या म्हणून प्रतिभाताई पाटलांना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला होता. अशा प्रकारची भूमिका आंध्र आणि तेलंगणाचे खासदार घेतील का अशी भीती या लोकांना वाटते. आणि शिवाय जे वातावरण राहुल गांधींनी देशात निर्माण केलेलं आहे, बिहार असेल, अन्य काही जागेतलं असेल, क्रॉस वोटिंग व्हायची शक्यता आहे ना. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत किंवा राजनाथ सिंग हे देशाचे संरक्षण मंत्री आहेत, त्यांच्यावर जबाबदारी असेल, त्यांनी तो शिष्टाचार म्हणून माननीय उद्धवजीशी चर्चा केली असेल तर त्यात वावगं काही नाही. अशा प्रकारच्या निवडणुकामध्ये अशा चर्चा होत असतात.
नाही, पण राऊत साहेब, त्यात असं आहे की एनडीएचे एनडीए मध्ये तुम्ही घटक पक्ष असताना प्रतिभाताई पाटील किंवा मग प्रणव मुखर्जी यांच्या वेळेस बाळासाहेबांनी एक वेगळी भूमिका घेतली होती. आज फडणवीस असं आवाहन करता आहेत की एनडीएचे उमेदवार हे महाराष्ट्राचे मतदार आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, त्यामुळे त्यांनी
बघा, आम्हाला आम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी ही चाणक्यगिरी शिकवू नये. ते महाराष्ट्राचे मतदार आहेत, मग त्यांनी धोतर नेसून जायला पाहिजे होतं ना, लुंगी कसली नसतं. पाहिलं का तुम्ही काल फोटो? कोणताही राज्यपाल कोणताही राज्यपाल हा जेव्हा त्या राज्यामध्ये असतो तेव्हा तो राज्याचा प्रथम नागरिक असतो. Governor is the first citizen of the state असतो. हे आम्हाला माहिती आहे. घटना आम्हाला त्यांच्यापेक्षा जास्त माहिती आहे. आम्ही घटनेचं पालन करतो, ते घटना पायदळी तुडवतात. ते या देशा राज्याचे मतदार आहेत, नागरिक नाही. ते आता यापुढे या देश राज्याचे मतदार नसतील, ते दिल्लीचे असतील. त्यांचं मूळ तामिळनाडूमध्ये आहे, कोइंबतूर. आम्हाला काय सांगताय देवेंद्र फडणवीस, तुम्ही काही सांगता? मराठी माणूस तुम्ही दिला असतात तर त्याच्यावरती चर्चा होऊ शकली असती. मराठी माणूस जर कोणी दिला असता तर त्याच्यावर भूमिपुत्र म्हणून नक्कीच चर्चा होऊ शकली असती, सगळ्यांनीच केली असती. आता नाही.
काल राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा एकदा भेट झालेली आहे. वेगवेगळ्या विषयांवर भेट झाली.
ज्या विषयावर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली ते विषय आपल्या माननीय राज ठाकरे यांनी स्पष्ट केलेले आहेत. अशा विषयांवर त्या दोघांच्या भेटी वारंवार व्हायला पाहिजेत किंबहुना आमच्याही व्हायला पाहिजे. हा जनतेच्या जीवनाशी निगडीत असे विषय आहेत. मुंबईवरती आदळणारे लोंढे, मुंबईवरती होणारं परप्रांतीयांचं आक्रमण, मुंबईत सुरू असलेली एका समाजाची कबूतरबाजी, हे विषय मुंबईसारख्या शहराच्या आरोग्याशी, समाज जीवनाशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे मी राज ठाकरे यांनी हे विषय मुख्यमंत्र्यांपुढे मांडले, त्याचं आम्ही स्वागत करतो.
नाही, पण राऊत साहेब, त्यांनी जे विषय मांडले, पण दोन महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, राजकारणावर तर चर्चा होणं अपेक्षित आहे.
झाली असेल ना,
त्यामुळे जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा किंवा तसे संकेत मिळत असताना फडणवीस आणि राज ठाकरे यांनीही भेटणं, यामध्ये काही राजकीय चर्चा?
मग काय झालं? ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. ते भाजपमधल्या एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहेत. भाजपमध्ये गट खूप आहेत, ते भाजपमधल्या एका गटाचे मुख्यमंत्री नाही आहेत ना, ते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि त्यांच्यासाठी विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष हे सगळे समान आहेत असं मी मानतो. आणि राज ठाकरे हे पक्ष एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि ते त्यांना त्यांचे विषय घेऊन भेटले असतील. उद्या आम्हाला असं वाटलं की काही महत्त्वाच्या विषयावर ते आम्हाला भेटलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या. ती व्यक्ती नसून मुख्यमंत्री ही एक इन्स्टिट्यूट आहे, संस्था आहे आणि त्यांना आम्ही भेटणं गरजेचं आहे.
राऊत, आणखी एक देशातला मोठा विषय जो आंतरराष्ट्रीय स्तरावरही गाजू शकतो तो म्हणजे भारत पाकिस्तान सामना. चौदा सप्टेंबरला आशिया चषक आहे, त्यात भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना होतोय आणि आज सामनामध्येही ज्या पद्धतीनं बातमी आलेली आहे, पंतप्रधान मोदींनी म्हटलं होतं की रक्त आणि पाणी हे एकत्र वाहू शकत नाही.
पाणी, सिंधू जल. पण आता अमित शहांचे पुत्र हे क्रिकेटचे सूत्रधार असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये बिटिंगपासून चिटिंगपर्यंत सगळे खेळ असल्यामुळे पैशांचे, क्रिकेट आणि रक्त हे मैदानावरती तुम्हाला एकत्र दिसेल. हे ढोंग आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या सरकारचं हिंदुत्व आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे. हे सामने जर महाराष्ट्रात किंवा देशात झाले असते तर आमच्या शिवसेनेने ते उधळून लावले असते. बाळासाहेब ठाकरेंची भूमिका होती. हिंमत असेल तर महाराष्ट्रात देशामध्ये हे सामने घ्या, मग आम्ही तुम्हाला दाखवतो. तुमच्यात दम नाही आहे.
तुम्ही पळवाटा शोधता कारण तुमचे पैसे त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत. हा तुमची गुंतवणूक आहे, तुमचा जुगार त्याच्यामध्ये आहे. खरं म्हणजे जिथे सामने होणार आहेत तिथे जे सव्वीस महिलांचं कुंकू पुसलं त्यांच्या कुटुंबियांना घेऊन जा दाखवायला, आम्ही पाकिस्तानशी कशा प्रकारचं युद्ध करतो मैदानावर ते दाखवण्यासाठी घेऊन जा. ज्या ऑपरेशन सिंदूरचं कौतुक काही महिला करत होत्या, ज्यांनी आपले पती गमावले, भाऊ गमावले, त्यांच्या भूमिका याच्यामध्ये येणं गरजेचं आहे. हा भारतीय जनता पक्षाचा हा जो कावा आहे किंवा मोदी यांचं जे ढोंग आहे, हा जो बुरखा आहे तो फाटलेला आहे याच्यामध्ये पूर्णपणे. हे जर इतर कोणी केलं असतं तर भारतीय जनता पक्षाने आणि मोदींनी बरं का थैथाट केला असता, अंगावरचे कपडे काढून नागडे नाचले असते या रस्त्यावरती. हा हिंदुत्वाच्या नावानं, राष्ट्रभक्तीच्या नावानं. आज एका तरी भारतीय जनता पक्षवाल्यांच्या गळ्यातून निषेधाचा सूर आला असेल तर मला सांगा. मला आश्चर्य वाटते, बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावून जे राजकारण करतायत डुप्लिकेट शिवसेनावाले, बरं का, अमित बाळासाहेबांचे खरे वारसदार म्हणे, हा त्यांच्या ढुंगणावर लाता मारल्या पाहिजे. वारसदार पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळताय, तिकडे ऑपरेशन सिंदूर अर्धवट टाकलं, आता क्रिकेट खेळताय. हा सव्वीस महिलांचा आक्रोश अद्याप संपलेला नाही, त्यांच्या घरातला दुखवटा संपलेला नाही, अजून ते अतिरेकी सापडलेले नाहीत आणि तुम्ही पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळता. ज्या चीननं पाकिस्तानला आपल्या विरोधामध्ये युद्धासाठी सामग्री दिली त्या चीनबरोबर व्यापाराच्या चर्चा करताय. काय तुमचं धोरण आहे काय मला सांगा. नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग, devendra fadnavis, बरं का, यांचा हिंदुत्ववाद हा नकली, ढोंगी आणि बकवास आहे आणि हे राष्ट्रभक्तीचे आणि राष्ट्र प्रेमाचे मारेकरी आहेत.
नाही, पण सरकार किंवा देशाचा क्रीडा विभाग यावर असा खुलासा करतोय किंवा मत मत असं म्हणतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावरचे काही बंधनं किंवा काही नियम असतात.
अरे त्यांच्या खुलासाला विचारते कोण? काही नसतं. राष्ट्र त्याच्यावरती राष्ट्रभक्ती आणि हिंदुत्व आहे ना. कसले नियम? क्रिकेट खेळू नका का उपाशी मरणार आहात? भारतीय क्रिकेटचे जे खेळाडू आहेत त्यांच्यामध्ये राष्ट्रभक्तीचा थोडा जरी ठिणगी असेल तर ते खेळणार नाही. पण हे सगळे मोदीच्या, अमित शहाच्या दबावाखाली क्रिकेट खेळतात पाकिस्तानबरोबर. पाकिस्तानबरोबर तुमच्यावर कुठला दबाव आहे? ट्रम्पचा दबाव आहे क्रिकेट खेळा म्हणून? पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळा म्हणून कोणाचा दबाव आहे मला सांगा. या जगातले किती देश क्रिकेट खेळतायत? या देशातले तेरा किंवा चौदा देशच क्रिकेट खेळतायत आणि या भूमीवर एकशे साठ देश आहेत. अमेरिका क्रिकेट खेळताय, रशिया क्रिकेट खेळताय. मला सांगा, ब्रिटिशांचा खेळ आहे. तुम्ही हिंदुत्ववादी आहात ना, तुमच्यावर दबाव कोणाचा आहे मला सांगा, आम्हाला सांगा ना. भारतामध्ये जर हा सामना झाला असता तर शिवसेनेनं हा सामना उधळून लावला असता. आमची ती परंपरा आहे. आता तुमचे ते दाढीवाले आहेत ना, त्यांचा पक्ष शिवसेना म्हणून मिळव मिरवत आहेत, त्यांची भूमिका काय विचारा जाऊन त्यांना, काय भूमिका आहे त्यांची. चलिये बोलिये.
सर, एक एक प्रश्न आहे. हा एबीपी माझाचं कॅम्पेन आहे की पाण्यातून ज्यावेळी एबीपी माझाचं कॅम्पेन आहे, पाण्यातून मुंबईकर बाहेर पडले पण खड्डे अडकलेले आहेत.
कोणाचं?
संपूर्ण मुंबईमध्ये, मुंबईच्या आसपास सगळ्या शहरामध्ये दावा केला जात होता की सिमेंटचे रस्ते आम्ही करतो आहोत, चारशे कोटींचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे आणि सगळे रस्ते आम्ही सिमेंटचे करतो. पण आता पुन्हा एकदा मुंबईचे सगळे रस्ते जे आहेत,
डांबराचे रस्ते यासाठी केले जातात, ते पावसात वाहून जावेत यासाठीच त्याची रचना असते. कारण नवीन टेंडर, नवीन कमिशन, नवीन बजेट. सिमेंटच्या रस्त्यामध्ये तुम्हाला पैसे खाण्यास वाव कमी असतो. हा भ्रष्टाचार. डांबराचे रस्ते, रेती, वाळू, बरं का, हा एक या राज्यातला आणि देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार आहे. काल माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांनी हाच विषय मुख्यमंत्र्याकडे मांडलेला आहे.
राऊतसाहेब, आणखी एक विषय होता की अजित पवार असं म्हणाले की विधानसभा निवडणुकीच्या निकालांवेळी मविआतील तिन्ही तिन्ही पक्षांनी सीएम होण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि तीन पक्षांनी हॉटेल्स, विमानं बुक केली होती.
आम्ही एकत्रच होतो, पण तिन्ही पक्षाचं म्हणण्यापेक्षा शिवसेना वगळून दोन पक्षाचं पक्क एकमत होतं, काँग्रेस आणि राष्ट्रवादी. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आम्ही होऊ देणार नाही, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार नाही. अपरिपक्व आणि कनिष्ठ नेतृत्व, ज्युनियर लिडरशिप आहे असं त्यांचं म्हणणं होतं. एवढं मी सांगतो. चला बोलिये.
सर हिंदी हिंदी सर हिंदी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मोदी गया है, आज गया है और नीतीश कुमार के राजनीतिक करियर और उनकी पार्टी का पिंडदान करने आ गए हैं, असं आरजेडीचे लालू प्रसाद यादव म्हणतात.
बरोबर बोलले आहेत.
हिंदी
उसने जो कहा है लालू जी ने, उसमें गलत क्या है? पिंडदान जो है वो एक हिंदुत्व का एक प्रक्रिया है और जिस तरह से नीतीश कुमार को ख़त्म करने की कोशिश भारतीय जनता पार्टी ने शुरू की है, अब नीतीश कुमार को बीजेपी मुख्यमंत्री नहीं बनने देगी और बीजेपी बन बीजेपी भी मुख्यमंत्री नहीं बना सकेगी. तो उनकी पार्टी का पिंडदान करने ही तो आज मोदी जा रहे हैं ना. मीन जनता दल यूनाइटेड पार्टी को मोदी जी ने ख़त्म कर दिया है.
राऊतसाहेब,
उन्हें उन, उन्हें पूरे मुंबई में सिर्फ गड्ढे ही दिखाई देते हैं, उनका पूरा राज्य ही गड्ढा है, ऐसा कहा है raj thackeray जी ने कल उनका ये बना है.
ये सच है, पूरे मुंबई नहीं पूरे राज्य में. इसलिए एक तो कहाँ भी लोकल बॉडीज़ का चुनाव नहीं हुआ है, वहाँ किसी का शासन नहीं है. जो हमारे मंत्री है एकनाथ शिंदे, तो उनका विभाग है, वहाँ से भ्रष्टाचार चलता है.
सीमेंट के रास्ते बनाने की बात ये लोगों ने की थी, लेकिन अगर सीमेंट से रास्ते बनते हैं तो सालों साल उसकी मरम्मत नहीं करनी पड़ती, वो टिकते हैं, वहाँ पैसा और भ्रष्टाचार कम हो जाता है। लेकिन जो डांबर है, हम जिसे डांबर बोलते हैं या वाड़ू बोलते हैं, उनके रास्ते बनते हैं तो हर बारिश में बह जाते हैं, फिर नया टेंडर आता है, नया ठेकेदार आता है, उससे नया कमीशन मिलता है। तो ये सिलसिला रखने के लिए ये गड्ढे खड्डे सब बनाए जाते हैं,
राउत साहब, उपराष्ट्रपति पद के चुनाव में एन डी ए ने महाराष्ट्र के मुख्यमंत्री devendra fadnavis जी को समन्वयक घोषित किया है और फडणवीस जी ने शरद पवार हो, उद्धव ठाकरे हो, ऐसे महाराष्ट्र के बड़े नेताओं को फोन किए। वो चाहते हैं कि इन पार्टियों का समर्थन मिले.
क्योंकि उनको लगता है कि उनके समर्थक जो लोग हैं, वोटर्स हैं, वो क्रॉस वोटिंग कर सकते हैं। एक डर उनके मन में है, खास करके तेलंगाना, आंध्र प्रदेश, बिहार। तो ये कोई बैलेंस करना चाहते हैं। लेकिन आपने देखा होगा, जिनके आपने नाम लिए हैं, तो मैं हूँ या शरद पवार साहब हो, कल हम सब लोग हमारे अपोजिशन के यूनाइटेड उम्मीदवार <coughs> बी सुदर्शन रेड्डी साहब की जो नॉमिनेशन फाइल हुई, नामांकन फाइल हुआ, हम सब लोग वहाँ थे, हम रहेंगे और कोई हमारा वोट ना टूटेगा ना फूटेगा, चिंता मत करिए। शिष्टाचार की बात होती है, डर की बात है उनके मन में, हम एक साथ रहेंगे।
लेकिन राउत साहब, प्रतिभा पाटिल हो या प्रणब मुखर्जी हो, बाला साहब ने एन डी ए से हटकर एक भूमिका ली थी. फडणवीस भी कहते हैं कि सी पी राधाकृष्णन ये महाराष्ट्र के राज्यपाल रह चुके हैं, वो महाराष्ट्र के मतदाता रह चुके हैं, इसीलिए वो समर्थन की अपेक्षा करते
<coughs> रह चुके हैं. कोई भी गवर्नर उस राज्य का, उस राज्य के मतदाता सूची में आता है, कोई भी गवर्नर किसी भी राज्य में. द्रौपदी मुर्मू जी झारखंड में राज्यपाल थी, तो वहाँ की वो मतदार सूची में नाम था. सी पी राधाकृष्णन झारखंड में जब थे राज्यपाल, तो उनका नाम वहाँ के मतदार सूची में था. उसमें नई बात क्या बता रहे हैं देवेंद्र जी? वो भूमिपुत्र नहीं है, वो तमिलनाडु कोयम्बटूर के नागरिक है, वो वहाँ ही जाएंगे वापस. ठीक है, चलो चलो.
हैं. एक क्रिकेट से जुड़ा सवाल है कि चौदह सितंबर को भारत बनाम पाकिस्तान ये मैच एशिया कप में खेला जाएगा. शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे पार्टी की क्या भूमिका है?
पार्टी की भूमिका हमारी नहीं है, हमारी भूमिका तो स्पष्ट है. टेररिज्म और क्रिकेट एक साथ नहीं हो सकता. टेररिज्म, और जब ये बात हुई है तो हमने, चाहे दिल्ली हो चाहे मुंबई में हो, हमने वो जो स्टेडियम के पिच उखाड़ दिए हैं, अगर अभी इस प्रकार का पाकिस्तान के साथ क्रिकेट का मैच इंडिया में होता है, ये करने की हिम्मत रखेंगे महाराष्ट्र में या देश में, तो हमारी भूमिका वही रहेगी। हम अंदर घुस जाएंगे स्टेडियम में, हमारे शिवसैनिक, और मैच होने नहीं देंगे। अब ये कहाँ कर रहे हैं? देश के बाहर कर रहे हैं, पाकिस्तान के साथ दुबई में कर रहे हैं। क्रिकेट का मुखिया कौन है देश में? अमित शाह और उनका बेटा है। सबसे ज़्यादा बीटिंग चीटिंग ऑनलाइन कहाँ चलती है? क्रिकेट में चलती है। तो ये पैसे का गैम्बलिंग का खेल दुबई में बीजेपी सरकार कर रही है, सब उनका पैसा वहाँ इन्वेस्ट है। हमारी आक्रोश महिलाओं का जिनका सिंदूर उजाड़ गया वो अब तक ख़त्म नहीं हुआ और आप उनसे क्रिकेट खेल रहे। आपने कहा था पानी और खून एक साथ नहीं बहेगा, तो पानी और क्रिकेट एक साथ चलेगा? मोदी जी, शर्म आनी चाहिए भारतीय जनता पार्टी को। अब तक धिक्कार का एक सुर नहीं निकला है। अगर ये और किसी की सरकार होती और क्रिकेट खेल जाते तो ये सब लोग बीजेपी के सड़क पर आकर नंगे नाचते हमारे खिलाफ। महाराष्ट्र में शिवसेना के नाम पर जिसने धब्बा लगाया है, ये शिंदे बिंदे जो लोग हैं, बाला साहब का फोटो लगाते हैं, उनकी भूमिका क्या है बताइए। अगर ये मैच महाराष्ट्र में और देश में होता तो हम ये मैच होने नहीं देते, ये उनको डर है। हम असली शिवसेना की ये भूमिका हमेशा रहेगी। डुप्लीकेट वाले जो करना वो कर लीजिए। भारतीय जनता पार्टी भी डुप्लीकेट बन गई है। एक ज़माने में उमा भारती से लेकर सबकी यही राय थी कि पाकिस्तान के साथ क्रिकेट नहीं होना चाहिए। अब ये करने जा रहे हैं। कहाँ है मोदी जी का हिंदुत्व? कहाँ है अमित जी अमित शाह जी का हिंदुत्व? कहाँ है राजनाथ सिंह जी का हिंदुत्व और राष्ट्रवाद? ये बोगस है सब। चलिए, thank you.